नमस्कार, आज आपल्याकडे देशमुख साहेब चारशे किलोमीटरहून अवजार घेण्यासाठी आलेत आणि ते कोणत्या गावून आलेत हे त्यांच्या तोंडाने ऐकू आणि त्या त्यांना आपण विचारू का हे त्यांनी अ, अवजार कुठं बघितलं होतं आणि त्यांनी आपल्या दुकानाला व्हिजिट केली आणि त्यांना आपण जे अवजार समजून सांगितलं आणि त्यांना आवडलं आणि ते आज अवजार डि डिलिव्हरी नेण्यासाठी आलेत. तर आपण ते कुठून आलेत त्यांच्या तोंडून ऐकू.
मी मुक्काम पोस्ट आंबोडा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ इथून आलो. मी सर्वप्रथम इंस्टाग्रामवर अ, हे बघितलं होतं आणि आम्ही नांगरानं नांगराच्या सहाय्याने चेना पेरतो, डॉलर चेना. तर अ, हे डॉलर चेना पेरण्यासाठी चांगली मशीन वाटली, तर आम्ही एक वेळेस व्हिजिट करून गेलो आणि यांच्याकडून माहिती बघून गेलो समजा. तर आणि मशीन चांगलं वाटलं आम्हाला आणि आमचा याच्यापासून डॉलर चेन्यात उत्पादनात फार मोठा फायदा होईल असं वाटलं. या उद्देशाने आम्ही ही मशीन अ, खरेदी केली.
आणि सर, आपली सर्व्हिस कशी वाटली?